दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
Nashik शहरात टवाळखोरी, चोरी, गोवंश तस्करी त्याचबरोबर अवैधरित्या अंमली पदार्थांची विक्री सर्रासपणे सुरू असल्याचं पाहायला मिळतंय. अंमली पदार्थ विक्रीच्या दररोज नवनवीन घटना उघडकीस येत आहे. याच पार्श्वभूमीवर गुन्हे शाखा युनिट एकने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. गांजाची अवैधरित्या विक्रीसाठी साठवणूक करणारा आरोपी गुन्हे शाखा युनिट एकने जेरबंद केलाय. याबाबत अधिक माहिती अशी की इसम नामे शाहरुख शहा यांनी म्हाडा वसाहत वडाळागाव येथे अवैधरित्या गांजाची विक्री करण्यासाठी गांजाची साठवणूक करून ठेवलेली असल्याची माहिती पथकाला मिळाली होती. त्या अनुषंगाने सदर ठिकाणी सापळा रचून संबंधितास ताब्यात घेऊन त्याच्याकडून अठ्ठावीस किलो एकशे पंधरा ग्रॅम गांजा, मोबाईल फोन असा एकूण चार लाख एकतीस हजार सातशे पंचवीस रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत केला असून आरोपी विरुद्ध इंदिरानगर police ठाण्यात एन डी पी एस कायदा सन एकोणावीसशे पंच्याऐंशीच्या कलम आठ क वीस ब प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलाय. सदरची कामगिरी police आयुक्त संदीप कर्णिक, police उपायुक्त चंद्रकांत खांडवी, सहाय्यक police आयुक्त सीताराम कोल्हे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ police निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक police उपनिरीक्षक हेमंत तोडकर, police उपनिरीक्षक चेतन श्रीवंत, सहाय्यक police उपनिरीक्षक सुरेश माळुदे, police हवालदार रमेश कोळी, महेश सोळुंके, देविदास ठाकरे, नाझीम खान पठाण, धनंजय शिंदे, police अंमलदार मुख्तार शेख, आप्पा पानवळ, राजेश राठोड, विलास चारोरकर, समाधान पवार, महिला अंमलदार अनुजा येवले यांसह पथकाने केली आहे. करण सिंग बावरी, दक्ष न्यूज, Nashik.